पहिला रस्ता होता ना, डांबरी होती, कोण्या भाड्याने खंदल्या की उशीने.
हां, चांगला. हां.
हां, खंदून गेले तरी कोण पैसे उचलून शिने. आता करते म्हणून आम्ही अशानं बसला, उचलले पैसे तिकडेच कुठं गडप झाले की.
माळावर वसलेले गाव म्हणजेच वागदरवाडी. या गावाची लोकसंख्या किंवा मतदार 1130, 1150 मतदार एवढं मतदार या गावामध्ये आहे. या गावामध्ये गावकऱ्यांना ये जा करण्यासाठी शहरात जाण्यासाठी रस्ता नाही आहे. यासाठी गावकरी गेल्या 14 ऑगस्टपासून आमरण उपोषण गावकऱ्यांनी गावातल्या मुख्य रस्त्यावर चौकामध्ये आमरण उपोषण सुरू केले आहे. जिल्हाप्रमुख मार्ग 136 माळाकोळी वागदरवाडी चोंडी दगडसांगवी रस्ता तात्काळ डांबरीकरण करणे अशी मागणी गावकऱ्यांची आहे. या गावाचे माजी सरपंच केंद्रे यांनी उपोषण हा सुरू केला आहे. त्यांची प्रकृती खालवत आहे, प्रशासन याकडे लक्ष देत नाही अशी गावकऱ्यांची खंत आहे. संबंधित गुत्तेदारानं या रस्त्याचे पैसे उचलून खाल्ले असे गावकऱ्यांचे आरोप आहेत. काय नाव आहे तुमचं?
गावचा रस्ता समाबाई समा
अच्छा, कशासाठी बसलात तुम्ही उपोषण? कशासाठी?
रस्त्यासाठी बसला.
रस्त्यासाठी.
रस्ता आता 3 रोज झालं बरं वाटणार आहे, आता हालतच निघाले हो. इथं वाहन भेटायला तयार नाही. आता आम्हाला दवाखाना करायचं म्हणजे आम्हाला वाहनाचा पत्ता नाही. 3 रोज झालं घरामध्ये पडून हाव, उठायना झाले, बसायला जायचं, खट्या खट्या इथं आले, काही भेटलं वाहन तर जावं म्हणाले, इथं वाहन भेटायला तयार नाही. हां हां, ST बंद आहे आमची.
किती वय आहे बरं तुमचं? वय किती आहे?
हां, म्हणजे वय 80-85 आहे.
बरं, जसं बघता तसं रस्ता आहे की पहिलं होतं रस्ता?
पहिला रस्ता होता ना, डांबरी होती, कोण्या भाड्याने खंदल्या की उशीने.
हां, चांगला. हां,
हां, खंदून गेले तरी कोण पैसे उचलून शिने. आता करते म्हणून आम्ही अशानं बसला, उचलले पैसे तिकडेच कुठं गडप झाले की.
गावातलं पोरग उपोषणाला बसलंय, खात नाही पित नाही, कसं भाऊ आता?
हां, गावातलं आमचं लेकरू जर आज आत्महत्या झाला तर काय करावं लागेल तुम्हाला हे सांगा. तुम्हाला जगू देणार ना हो मागं आम्ही. आमच्या लेकराचं काही नुकसान झालं तर आम्ही जगू देणार नाही.
काय नाव आहे तुमचं?
दिगंबर बापूराव केंद्रे.
अच्छा, काय करता तुम्ही?
शेती.
शेती. काय आता उपोषणाला बसलाय तुम्ही, 8-10 दिवस झालं.
रोड करता आपला रोड नाही, वाहन नाही इथं येणार.
हां,
ह्या रस्ता खराब झाल्यावर वाहनच येणार नाही. काय ना जाऊ इथून अडकत आहे रस्त्याला आपल्याला सगळा.
असं बोललं जातं हे सैनिकांचं गाव आहे, प्रत्येक गावामध्ये सैनिक, घरामध्ये सैनिक आहे. एवढं असं म्हणजे देशाची सेवा करणारे अहोरात्र, अशा सैनिकांच्या गावामध्ये रस्ता नाही. काय सांगताल, काय वाटते तुम्हाला मनाला?
रस्ता नाही म्हणून आपल्याला वाटायला हे असं हां हां
आमची सैनिक आली की माळा कुळला थोपाली या, तिथून हे ह्याच्यावर यायली या, पण माळा कुळला थोपाली या.
हां दिली.
अनेक नागरिक उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय नाव आहे तुमचं?
काशीनाथ.
अच्छा, काय करता व्यवसाय तुम्ही?
शेती.
अच्छा, काय आता रस्ता नाही म्हणून तुम्ही बसलेले आहात, काय वाटते तुम्हाला हे बसल्यामुळे तुमचं मार्ग
आता रस्ता आज दुःख आहे आम्हाला हेच आता. आता
अडचण आहे,
तुमचा जे प्रश्न आहे मार्गी लागणार का?
रस्ता रस्ता आता ते लागायच पाहिजे की आता,
अडचण आहे साहेब.
8 दिवस झालं कोणी भेटलं की नाही येऊन तुम्हाला?
नाहीच कोणी.
यायला तयार नाही, यायला तयार नाही,
आज 11 दिवस आहे.
यायला कोणीच तयार नाही.
याल त्या.
बरं,
अडचण आहे रस्ते साहेब, ST नाही गावाला. काय करते माणूस? आज 10 दिवस झाले लेकराच्या पोटात अन्न नाही, पाणी नाही,
आता काय बरं वाईट झालं तर काय करणार तुम्ही?
काय करणार? शासन जिम्मेदार राहील.
अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काय नाव आहे तुमचं?
त्रिपती ज्ञानोबा केंद्रे, राहणार वागदरा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बरं,
2021ला रस्ता आमचा चांगला होता. या लोकांनी काय केला, खोदून उकरून सगळं बरबादी करून टाकले. आमच्या गावामध्ये जवळपास 250 ते 300 सैनिक आहेत. जवळपास 2 युद्ध त्यांनी लढलेले आहेत. कारगिलचं एक आणि 1965चं एक लढले आणि 1971चं एक लढले. तो आणखीन जवान जिवंत आहे, त्याला आता जायला वाहन नाही, आता तो बाजत आहे पडून, ते आता बिमार आहे. कारण हे गुत्तेदार जे आहे ना, ह्याची दखल काय मला वाटायला हे ना काय मंत्री वगैरे धरलेत की काय की, आतापर्यंत आम्हाला कोणीच बघायला आलं नाही. आमचा दिवस धावा आहे. माजी सरपंच विलास शाजीराव केंद्रे आणि चालू ग्रामपंचायत सदस्य रामदास चुडामण केंद्रे ह्या दोघांना आज जवळपास 10 दिवस झालं उपोषण आहे. कोणीच आमच्याकडे यायला तयार नाही, कुठलं निवेदन द्यायला तयार नाही. आता सैनिकाचं गाव म्हणल्यास एकसुद्धा सैनिक गावाकडे यायला तयार नाही. का माळाकोळीपासून येतात, तिथून वाहन मिळत नसल्यामुळं कुठेतरी शहरमध्येच राहायला जावं लागाले त्याला. त्याचे आईवडील आहेत ना इथं, आईवडील आता बिमार आहेत. जवळपास 200 लोकांचे आईवडील म्हातारेच आहेत, ते इथंच आहेत ना गावामध्ये. गावात असल्यामुळं त्याला यायला जायला रस्ता नाही. हो, तिथे ST बंद करून टाकली ह्या लोकांना. रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे, तरी आमची रोड मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना एक कळकळीची आमच्या सर्व गावकरी मंडळीच्या वतीने एक विनंती आहे, त्यांनी आमच्या रस्त्याचा मार्ग व्यवस्थितपणे 1-2 दिवसामध्ये मार्गी लावावा, ही आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे.
इथले जे सरपंच आहेत विद्यमान, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक आहेत, ते काय करतात?
आता ग्रामसेवकाचं जर सांगत बसलं तर त्याचा लई कुठं नाही साहेब. हे कधीच गावाला येईना. लेकराचे कागदपत्र काढायचे म्हणजे त्याला फोन करावा लागते.
ते बी 3 भाऱ्या.
तुम्ही तक्रार केली का रीतसर?
कित्येक बाऱ्या तक्रार केली, त्याची बी कोणी दखल घ्यायला तयार नाहीत. आमच्या गावचा जे ग्रामसेवक आहे ना, ह्यांना आमच्या गावात लई भांडणं लावलेत. एक माणसासंग इकडून बोलायचं आणि तिकडल्या माणसासंग तिकडून बोलायचं. ह्यांना आमच्या गावात लागेल तेवढे भांडणं केले. म्हणजे ग्रामसेवक जे आहे ना हे गावाचं रक्षण करण्यासाठी आहे. अडी अडचण, लेकराचे कागदपत्र.
आपले विद्यमान आमदार आहेत, आमदारांना तुम्ही काही या संदर्भात
आम्ही आमदाराच्या घरला 3 दिवसाखालीच गेलतो, घातली आम्ही हे कानावर त्याच्या दखल. आम्ही असं उपोषणाला बसलाव, इतकं बोलायला तर गेले आमदार उठून आमच्यापासून, काहीच उत्तर दिलं नाही त्यानं आम्हाला.
काय म्हटलं तुम्हाला?
आमदार साहेबांना काहीच उत्तर दिलं नाही, कुठली निधी दिला नाही. मी घरला गेलतो ना महाराज आमदाराच्या भेटीला, आमदाराच्या पत्नी आलत्या, त्यांनी आश्वासन दिलं की तुमचा जो मास हे आहे हे आम्ही मार्गी लावू, एवढं आश्वासन दिलं.
भेटीला आलते का या उपोषण? काय आश्वासन दिलं तुम्हाला? कधी कधी?
बिमार मग काय ते मागू लागले आम्हाला 1 महिन्याचा अवधी द्या, 2 महिन्याचा अवधी द्या. त्याच्यामुळं मग ते आमची भूमिका एकच आहे आता, त्या गुत्तेदारावर व्यवस्थित केस केल्याशिवाय आणि रस्ता झाल्याशिवाय आम्ही उपोषण मागं घेणार नाही.
पुढची भूमिका काय राहणार गावकऱ्यांची?
आमचं एक
रस्ता झाल्याशिवाय उपोषण मागं घेणार नाही असं गावकऱ्यांचं ठाम म्हणणं आहे. काय नाव आहे तुमचं?
पुंडलिक देवराव केंद्रे.
अच्छा, काय करता आपण? महाराज दिसता तुम्ही.
काय नाही, मी शेती करतो.
बरं, काय गावाची परिस्थिती काय?
काय साहेब गावाची परिस्थिती आहे पहा, जमीन असते वंगळी पडकी जमीन, ह्या पडक्या जमिनीमुळं आमचे सर्व लेकरं साहेब आम्ही सीमेवर पाठवलेत हो. काय करावं, युद्धामध्ये लेकरं, आमच्या लेकराचा जीव जाणं साहजिक आहे. चीनच्या बॉर्डरला, पाकिस्तानच्या बॉर्डरला, बांगलादेशच्या बॉर्डरला आमचे लेकरं, काय सांगावं साहेब हो.
आणि त्यांच्या कुटुंबियाला रस्ता नाही जायला.
त्यांच्या कुटुंबियाला रस्ता तर नाही साहेब. आता तुम्हाला दाखवतो त्यांचे आता मडे कसे घरात पडलेत ते, असली अवस्था आहे साहेब. काय विनंती करून साहेब कोणी बघायलाच तयार नाही. आमचं ओबीसीचं गाव आहे, कोणी बघायलाच तयार नाही साहेब. काय करा?
तुम्हाला असं खंत आहे का की तुम्ही हे ओबीसीचं गाव आहे आणि सध्या मराठा ओबीसी चालायला आहे?
हो हो, बरोबर खंत आहे साहेब. आतापर्यंत कोणीच आम्हाला, आतापर्यंत कोणी आम्हाला कळणार बघा ना, अहो त्या प्रशासनाच्या.
आता येता एवढं तुम्ही त्रास सहन करत आहात. आता येणाऱ्या विधानसभेला आता जो खूप दोन गटामध्ये हे झालं, ओबीसी विरुद्ध मराठा. आता ओबीसी काय आपलं ओबीसी प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये पाठवणार आहात?
हो आहे साहेब, आमची इच्छा आहे. हां, आम्हाला किंवा त्याच्याऐवजी जर आम्हाला चांगला समोरचा माणूस प्रामाणिकपणे दिसला सेवा करण्यासारखा, त्याला आम्ही मतदान देऊ, आम्हीच म्हणायच नाही. पण आमच्याकडे तुम्ही दृष्टी त्या माणसाने दिली पाहिजे. अहो साहेब पहा ना, आता इतके आमच्या आधी मिलिटरी मॅन असून अहो जे रोड आलेला त्याचे पैसे गायब करणं तर कोणीकडे गेलं? काय अवस्था म्हणावं तेव्हा का लेकरं बोटबोट त्यांचे डोळे खाली गेलेत, खोल गेलेत.
तुम्ही प्रत्यक्षात गुत्तेदाराला भेटलेत काय?
असं नाही, मी प्रत्यक्षात नाही साहेब. आम्ही आमचे ते उपोषण करते भेटले ना त्यांना, त्यांच्याकडे लेखी हे अहवाल द्यायला पाठवला ना.
कोण भेटलं गावातल्या माणूस? उपोषण करते. अच्छा.
हां, तर आतापर्यंत आलेले लोक काय म्हणतात, हो हो आम्ही ते करूच, आम्ही तुम्हाला हे करा, उपोषण उठवा, उपोषण उठवा. काय उठवायचं साहेब? अरे बाबा, सर्व लोकांसाठी, जनतेसाठी माझे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी मिलिटरी मॅन मरायलेत आणि इथे शिक्षण.
आता एक माणूस गेला 10 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे, पाणी अन्न काहीच नाही, 11वा दिवस आहे म्हणतात. एक माणूस आहे, तुम्ही तर जोरात बोलता, आता त्यांचं कसं आहे, काय होईल?
साहेब एक लक्षात ठेवा, तोही माणूस हट्टी आहे आणि आम्ही आमचा त्यांना पाठिंबा आहे. उद्या जर त्यांच्या जीवाला काय झालं, आम्ही सर्व गावकरी इथं आत्महत्याच करतो. आता आज लाकडं आणून टाकायची इथं साहेब, आम्ही आत्मधनच हो जा मरो, काय करा आम्हाला. अहो मरून गेलेलं वेगळं, ते जाच तुमचा असा याचा कर्मचाऱ्याचा आणि या जीवाचा जाच, आता मेलेलंच बरं साहेब.
सामूहिक आत्महत्या.
आम्ही वाचून काही फायदा राहिला नाही आता.
गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे, आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू. आपल्यासोबत उपोषण करते आहेत केंद्र, काय म्हणतात, कशी प्रकृती आहे सर्वात? तुम्ही जर पाणी नाही, अन्न नाही, गेल्या 11 दिवसापासून उपोषण करता.
तर माझी परिस्थिती अशी आहे की सध्या मी असं जास्त बोलू पण शकत नाही आणि उठून बसू पण शकत नाही. माझी एकच तळमळ आहे की माझं गाव सैनिकांचं गाव आहे आणि माझ्या गावातले सैनिक देशसेवेसाठी 200-300 लोक सैनिक असून ते देशासाठी लढतात आणि मला त्यांच्या आईवडिलांच्या सेवेसाठी लढण्याची वेळ माझ्यावर आली. हे इतकं दुर्दैव आहे. प्रशासन म्हणतं आहे की प्रत्येक इतक्या योजना आहेत, पण ते माझ्या गावच्या सैनिकाच्या आईवडिलांसाठी कुठे योजना आहेत? त्यासाठी मला आज आमरण उपोषण आज गेली 10 दिवसापासून मी करत आहे, तरी पण प्रशासनाकडून कुठलीच अशी गंभीर दखल घेतली जात नाही, याची मला खंत आहे. त्यामुळे मला जास्तीचं बोलता येत नाही, त्रास होत आहे.
तर रस्ता कसं आहे, रस्त्याचं म्हणजे वर्कआउट झालं होतं का, निधी मंजूर झाला होता का, काय?
रस्त्याचा वर्क ऑर्डर झालाच नव्हता, हा रस्ता मंजूर नव्हताच मुळात. PWDच्या विभागाने त्यांच्या मनाने खोदला आणि ते परस्पर फक्त पैसे खाण्याच्या उद्देशाने त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि आता 2023-24ला 95,12,500चं काम केलं असं दाखवून न काम करताच कागदावरच काम करून पैसे उचललेले आहेत.
मग वॉटर सगळं झालं, मग पैसे तर उचलले म्हणतो तुम्ही.
सगळं झालेलं आहे. हो, पैसे उचलले, वर्क ऑर्डर सगळं.
कोण होते गुत्तेदार?
जोगदंड,
काय नाव आहे त्यांचं कंस्ट्रक्शनचं?
जोगदंड कंस्ट्रक्शन.
अच्छा, तुम्ही प्रत्यक्षात भेटलात का त्यांना जाऊन?
नाही नाही, त्यांची प्रत्यक्षात भेट नाही झाली. आम्ही त्यांना निवेदन दिली होती ना,
लेखी काही तक्रार दिली का, विनंती अर्ज केला? काय म्हटलं, त्याचं उत्तर आलं का काही?
काहीच त्यांनी कुठलंच एक साध्या एका ओळीचं सुद्धा आम्हाला पत्र दिलेलं नाही.
या संदर्भात तुम्ही लोकप्रतिनिधीला काही म्हटलं का? आता काम विद्यमान आमदार असतील, काय म्हटलं त्यांनी?
लोकप्रतिनिधींना पण मी पत्र दिलं होतं, त्यांना पण मी पत्र दिलेलं आहे. त्यांनी काही नाही, का आले होते, त्यांचे मिसेस आले होते शिंदेताई, त्यांनी सांगितले की आम्ही तुमचा मार्गी लावू प्रश्न, फक्त आश्वासन देऊन गेलेले आहेत.
मग काय तुमची ते लोकप्रतिनिधी जे आश्वासन दिलं त्यावर तुमचं समाधान आहे का? तुम्ही का
नाही नाही, बिलकुल नाही. ज्यावेळी माझा रस्ता वर्क ऑर्डर निघेल आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल होईल त्यावेळेसच उपोषण मागे घेण्यात येईल, अन्यथा घेणारच नाही. मी माझा जीव द्यायला बिलकुल तयार आहे गावासाठी.
गावाच्या मूलभूत सुविधेसाठी मी माझा जीव द्यायला तयार आहे असे माजी सरपंच केंद्रे यांचं म्हणणं आहे. सर्व गावकरी एकजुटीनं गावातल्या चौकामध्ये आपल्या गावातील मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्यावा, रस्ते, यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र वेदांत कोंडावार.